रामकृष्ण हरी मंडळी, आज आपण ठाईची जी चाल असते त्या ठाईच्या चालीसाठी जो ठेका वाजवला जातो, ठाई धुमाली बोलतात त्याला, तर तो आज आपण शिकणार आहे. त्याचा मुख्य बोल आणि त्याचे प्रकार. तर सांगायचं असं की कार्तिकी वारीनंतर आजच मला व्हिडिओ बनवण्यासाठी वेळ मिळाला आहे. त्याच्यानंतर प्रोग्राम चालू होते आणि प्रोग्राममुळे मला काय व्हिडिओ करायला वेळ नाही भेटला, म्हणून मी सगळ्यांची क्षमा मागतो आणि आपण आपल्या व्हिडिओला स्टार्ट करतो. तर बघा मित्रांनो, ठाईच्या चालीचा मुख्य बोल, मुख्य ठेका आणि त्याच्यानंतर आपण एक तीन चार प्रकार पण घेणार आहे. तर हा पहिला भाग असणार आहे. अशा आपण याचे जेवढे भाग होतील तेवढे मी भाग करणारच आहे पुढे. तर आपण आज पहिल्या भागाला स्टार्ट करतोय. तर बघा, आठ मात्राचा बोल येतो. तर तो बोल व्हिडिओच्या शेवटला मी लिहून पण देणार आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला एक फोटो मिळेल, त्या फोटोमध्ये सगळं बोल लिहिलेलं असणार आहे त्याच्यामध्ये. तर ते तुम्ही ज्याला लिहून घ्यायचं त्यांनी व्हिडिओच्या शेवटला पण लिहून घेऊ शकता. तर बघा बोल काय तो, थापेमध्ये वाचतो पूर्ण बोल. धा त धा त धा धा तीन क क तीर किट धा त धा गे तीर किट धा त धा त धा धा तीन क क तीर किट धीन त धा गे तीर किट. आता तुम्हाला मी वाजून दाखवतो बोल. बघा किती सिंपल बोल एकदम. धा त त ह्या ह्या बोटामध्ये वाजेल, दोन बोटामध्ये त धा त धा त धा धा तीन, तीन दोन्ही साईडने वाजेल, इकडे क आणि इकडे दिन, दोन्ही साईडने वाजेल. तीन क क क शब्द क क बंद वाजेल धुमपुडाच्या मध्यभागी क क. परत एकदा बघा, धा त धा त धा धा तीन क क तीर किट धा त धा गे तीर किट. एकदम सिंपल बोल आहे. परत एकदा बघा, धा त धा त धा धा तीन क क तीर किट धा त धा गे तीर किट धा त धा त धा धा तीन क क तीर किट धा त धा गे तीर किट. त शब्द तो ह्या दोन बोटामध्ये बंद वाजणार आहे, हे लक्षात घ्या सगळ्यांनी. धा त धा त धा धा तीन क क तीर किट धा धा गे तीर किट. आता हा झाला मुख्य ठेका. आता याचे प्रकार आहेत. तर याचे प्रकार आपण पाचव्या मात्रापासून आपण स्टार्ट करणार आहे. क क वाजवलं की त्याच्यानंतर आपण त्याच्या प्रकाराला स्टार्ट करणार आहे. तिथून पाचवा मात्रा होतो तिकडून. तर आपल्या चॅनलवर कोणी जर नवीन असेल तर त्यांनी प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझ्या नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. तर बघा, आपण दुसरा एक प्रकार घेऊया त्याच्यामध्ये. धा तद्धा तद्धा धा तीन क क. क क शब्द वाजवला त्याच्यानंतर प्रकाराला स्टार्ट, म्हणजे तिथून पाचवा मात्रा स्टार्ट होतो. बघा परत धा तद्धा तद्धा धा तीन क क तिटकता गदी गण धा तिटकता गदी गण धा तिटकता गदी गण धा तद्धा तद्धा धा तीन क क तिटकता गदी गण धा तिटकता गदी गण धा तिटकता गदी गण धा तद्धा तद्धा धा तीन क क तिटकता गदी गण धा तिटकता गदी गण धा तिटकता गदी गण धा. बघा, सर्वात सोपे प्रकार आहेत हे, म्हणजे जेणेकरून जे शिकाऊ विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी सहज सोपे प्रकार आहेत एकदम हे. आता तिसरा प्रकार बघूया आपण. धा तद्धा तद्धा धा तीन क क. सेम पाचव्या मात्रापासून स्टार्ट करायचं आपल्याला. क क तद्धा तिरकिट धा तद्धा तिरकिट धा तद्धा तिरकिट धा. आता तद्धा, आता तत् या दोन शब्द दोन बोटामध्ये वाजेल. तद्धा तद्धा तिरकिट धा तद्धा तिरकिट धा तद्धा तिरकिट, जो नॉर्मली तिरकिट तोच वाजतोय. धा तद्धा तद्धा धा तीन क क तद्धा तिरकिट धा तद्धा तिरकिट धा तद्धा तिरकिट धा तद्धा तद्धा धा तीन क क तिटकता गदी गण धा तिटकता गदी गण धा तिटकता गदी गण धा तद्धा तद्धा धा तीन क क तद्धा तिरकिट धा तद्धा तिरकिट धा तद्धा तिरकिट धा तद्धा तद्धा धा तीन क क तिटकता गदी गण धा तिटकता गदी गण धा तिटकता गदी गण धा तद्धा तद्धा धा तीन क क तिटकता गदी गण धा तिटकता गदी गण धा तिटकता गदी गण धा तद्धा तद्धा धा तीन क क तद्धा तिरकिट धा तद्धा तिरकिट धा तद्धा तिरकिट धा तद्धा धा धा तीन क क तीर किट धीन धा गे तीर किट धा तधा तधा धा तीन क क तिटक तग दिगन धा तिटक तग दिगन धा तिटक तग दिगन धा तधा तधा धा तीन क क तीर किट धीन तधा गे तीर किट धा तधा तधा धा तीन क क तधा तिरकिट धा तधा तिरकिट धा तधा तिरकिट ध्या तधा तधा धा तीन क क तिटक तग दिगन धा तिटक तग दिगन धा तिटक तग दिगन धा. समजलं मित्रांनो? अशा सहज सोप्या पद्धतीने हे प्रकार तुम्हाला वाजवायचे आहेत. तर याच्यापेक्षा अजून चांगले चांगले प्रकार पुढे आहेत. तर तुम्ही आता हा पहिला भाग बघल्यानंतर दुसरा भाग पण तुम्ही बघा, तो पण त्याच्यामध्ये पण असे वे-, वेगवेगळ्या प्रकारचे बोल आहेत त्याच्यामध्ये. आणि पाचव्या मात्र्यापासून हे स्टार्ट करायचे आहेत. तर याच्यानंतर त्याच्यामध्ये आपण मुखडे, परण हे पण आपण याचे पण आपण व्हिडिओज बनवणार आहेत. आणि एखादा, अ, एक, अ, माझा फ्रेंड आहे, अ, चांगला गायक आहे, त्या गायकासोबत पण मी तुम्हाला ठाईच्या चालीमध्ये हे प्रकार कसे वाजतात तर ते पण तुम्हाला त्याची पण व्हिडिओ बनवणार आहे. तर ती पण तुम्ही व्हिडिओ बघा की हे सगळे बोल त्याच्यामध्ये मी वाजून दाखवणार आहे. आणि सरपट कुठून स्टार्ट करायची, लगी कुठून स्टार्ट करायची, त्याला, अ, उतरायचं कुठे, हे पण त्याच्यामध्ये मी देणार आहे. तर प्लीज हा पण व्हिडिओ बघा सगळ्या सर्वांनी आणि इतरांनाही शेअर करा, जेणेकरून शि-, अ, जेणेकरून शिकाऊ जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी उपयुक्त होईल. तर असे जेवढे भाग तयार करतील तेवढे मी भाग तयार करणारच आहे त्याच्यामध्ये. तर सगळ्यांनी सर्व भाग बघा. सर्वांना रामकृष्ण हरी.